Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. तर चला मी पूजा पुन्हा एकदा स्पेशल असा vlog आजचा पण घेऊन आलेले आहे तुमच्यापाशी. तर चला आज तुम्ही कसे आहेत, मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर मला सुद्धा नक्की सांगा कमेंटमध्ये. मी सुद्धा खूपच खुश आहे आज, कारण की आज मी घातला होता माझा नवीन असा ड्रेस आणि चालले होते एका मस्त अशा कार्यक्रमात. आणि हे बघा आता माझे केस तर मस्त असा कट केला आहे ना, यामुळे खूपच छान दिसत होते मागं. आणि त्यावर मला हात फिरवल्याशिवाय आता होतच नाही, कारण की खूप मस्त असा लुक आला आहे ना, त्यामुळं तर म्हणजे त्यामुळं काहीतरी. आणि बरेपैकी म्हणजे आता माझे हेअरफॉल खूपच जास्त थांबलं आहे आणि खूपच छान दिसतेत ना, यामुळं म्हणजे त्याच्यावरून दिवसभरात कित्येक वेळा माझे हात फिरवायचं चलतच असतं. सारखं मेकअप केल्यावर तर मस्त असं वाटतं आणि खरंच मोकळे सोडल्यावर खूपच छान दिसतात. तर यामुळं आणि हा सिम्पल असा मी लुक क्रिएट केला होता. तर याचा अजून व्हिडिओ तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे, तर तो मी नक्कीच म्हणजे नक्कीच करेन लवकर की मी कशा पद्धतीने मेकअप वगैरे केला आहे, त्यासाठी कोणते प्रोडक्ट वापरलेत ते काहीतरी सांगन मी. आणि असा काहीतरी स्कर्ट आणि म्हणजे मी आपल्या वरती असा टॉप घालून घेतला होता छोटासा असा. तर मस्त अशी रेडी झाले होते. आणि कुठं पण जायचं म्हटलं ना पहिले म्हणजे पहिल्यांदा आपल्या लेकरांना रेडी करावं लागतं, मग आपल्याला रेडी व्हावं लागतं, कारण की पूर्ण असा मेकअप आपला बिघडून जातो यामुळं. तर मी सुद्धा आहे ना इथं मेकअप केला, फक्त हेअरस्टाईलच राहिली होती. आणि मग आरूचं काहीतरी आवरून घेत होते. तिला पण मस्त अशी सिम्पल अशी फ्रॉक घालून घेतली होती, कारण की रात्रीच्या वेळी मस्त अशी थोडीफार थंडी लागते ना यामुळं. तर खूप छान कलर होता, ग्रीन कलर, आणि तिच्या आत्याने घेतलेली तिला बड्डेला. तर यावर काहीतरी आहे ना प्लाझो आहे म्हणजे खाली, तर पण मी काही ते प्लाझो तिला घातला नाही, कारण की तिला कमरात खूप जास्त आवळ होतोय. आणि तिच्या ड्रेसचं तर मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं होतं की अशीच तर असती, म्हणजे एक येतं तर एक येत नाही. तर यामुळं तिला मस्त अशी वरती फ्रॉक घातली, खाली आपली ब्लॅक कलरची पॅन्ट घालून घेतली. तर फ्रॉक आहे ना तिला आता पहिल्यांदा खूप जास्त काय आवडत नव्हती, पण आता भरपूर अशी आवडती आहे तिला, तर नेहमी आवडीने घालते आता फ्रॉकी. तर ही काहीतरी घातली, मग तिचा मेकअप करायचं माझं इकडं काम चाललं होतं. आणि कोणत्याही कार्यक्रमाला म्हणजे आता जायचं असलं ना, कधी पण लेकरांचंच पहिल्यांदा आवरून घ्यावं लागतं, मग काहीतरी आपल्याला आवरायला सुरुवात करावं लागते, कारण की संपूर्ण मेकअप नंतर बिघडून जातो जे करून बसला अगोदरच. तर पण तसं काय माझ्यासोबत आता होत नाही, कारण की मी ब्युटी प्रोडक्ट्स म्हणजे जे आता यूज करते ना ते काहीतरी चांगल्या क्वालिटीचे आणलेत यामुळं. तर त्याचा व्हिडिओ लवकरच येईन तुमच्यापाशी. तर आरूला मस्त इथं आवरून घेऊन आता आम्हाला जायचं होतं, म्हणजे मी याच्या अगोदरच्या व्लॉगमध्ये नसेल केलं शेअर, पण आज काहीतरी अय्यप्पा पूजेचा कार्यक्रम होता, म्हणजे साऊथ इंडियन स्टाईलचा, म्हणजे त्यांच्या इकडचा काहीतरी देवाचा असतो अय्यप्पा, म्हणजे त्यांच्या इकडच्या एक देवच असतो आपल्या, तर त्याची काहीतरी म्हणजे पूजा असती, मोठी पूजा असती. त्याचबरोबर म्हणजे पूजा अर्चना, त्याचबरोबर हवन भरपूर असं ते म्हणजे संपूर्ण दिवस तर त्यातच जातो. सकाळी काहीतरी आम्ही गेलतो, सब्जी वगैरे काटून आलोत, मदत केली मस्त अशी त्यांना. तर म्हणजे संध्याकाळी हे जेवण वगैरे राहतं त्यांच्या इकडच्या म्हणजे साऊथ इंडियन स्टाईलचं जेवण असतं. त्याचबरोबर अय्यप्पा देवाची पूजा पण असती. तर काहीतरी पूजा हवन, हे हवन तर सकाळीच होतं, पण रात्रीच्या वेळी पूजा असती. तर तेच काहीतरी कार्यक्रम होता आणि तिकडंच जायचं होतं आता संध्याकाळी आम्हाला. तर मी मस्त अशी रेडी होऊन घेतले.
आणि मग इथं गेले होते आता आमच्या पुष्पा दिदीच्या इथं, ती काय रेडी झाली का नाही बघायला, कारण की फौजी गेले होते आरूला पुढे घेऊन आणि मी जाणार होती हिच्यासोबत. आणि गेले तर मॅडम साडी घालून बसल्या होत्या, मला सांगितलं पण नाही तू साडी घाल, यामुळे मी ड्रेसच घातला होता. म्हटलं जाऊ दे आता ड्रेसवरच चला, मग पुन्हा खूप वेळ लागन साडी घालायला, त्यामुळं ड्रेसवरच निघले मी. तिने काही साडी घातली, मस्त असं आवरलं. मग तिथून फायनली आम्ही निघलोत. आणि हा काहीतरी आमच्या मंदिराच्या भोवतीचा म्हणजे परिसर आहे एक असा काहीतरी. तर मस्त असं आहे, संपूर्ण मोठं मंदिर आहे आमच्या कॅम्पमधलं हे सगळ्यात एकच. तर राधाकृष्णाचं मंदिर आहे, त्याचबरोबर म्हणजे साईडला आयप्पा देवाचं आणि नंतर म्हणजे राधाकृष्णाचीच मूर्ती वगैरे, त्याचबरोबर हनुमानाचं, असं छोटे छोटे मंदिराचे म्हणजे मूर्त्या वगैरे आहेत. आणि ते पलीकडच्या साईडला महादेवाचं मंदिर आहे एक मोठं असं. तर पाहू शकतात किती मस्त असं डेकोरेशन केलंय, संपूर्ण असे दिवे वगैरे लावले होते त्यांनी. तर म्हणजे आम्ही जाईपर्यंत ना थोडंफार आरती वगैरे सुरू पण झाली होती, थोडाफार अगोदरचा कार्यक्रम बऱ्यापैकी संपला पण होता. तर मग तिथं काही गेलो तर बघू शकतात तुम्ही किती मोठ्या प्रमाणात म्हणजे सगळेजण आले होते, भरपूर असे लोक जमलेले होते. तर मस्त अशी देवाची पूजा पण झाली छान प्रकारे. आणि हा काहीतरी आमचा म्हणजे जेवणाचा हॉल आहे एक, तर तिथं काहीतरी नेहमी कार्यक्रम असला का जेवण ठेवलं जातं. तर जेवण पण साऊथ इंडियन स्टाईलचंच होतं आणि खूपच एकच नंबर जेवण झालं होतं. पहिल्यांदा मला वेगळंच वाटायचं कारण की फर्स्ट टाईम ट्राय केलं नाही यामुळं, पण खूपच चांगल्या प्रकारचं जेवण होतं. तर ते काहीतरी एन्जॉय केलं मस्त असं. फायनली तिथं सगळ्यांना काय टाटा बाय बाय करून घेतलं आणि काहीतरी कार्यक्रम उरकला नव्हता, म्हणजे जेवण चालूच होते, तरीसुद्धा आम्ही काहीतरी घरी आलो, कारण की 9-9:30 झाले ते आम्हाला घरी येईपर्यंत. आरू पण वैतागली होती, तिला पण घरी येऊन खायला घालायचं होतं, यामुळं काहीतरी फायनली घरी पोहोचलो आम्ही लवकर. चेंज वगैरे काही केलं नाही, मस्त असं लगेच आरूला जेवण करून घातलं लगेच, कारण की ते तिला लागली होती खूपच जास्त भूक आणि आज तिची थोडी तब्येत पण बिघडल्यासारखीच वाटत होती ना, यामुळं तिची पण किरकिरच चालू होती. यामुळं फौजीनं आम्ही लवकरच निघून आलोत. तर घरी येऊन तिला काहीतरी जेवण वगैरे करून घातलं ना, आता ती गेली होती थोडीफार फिरायला अगोदर झोपायच्या. आणि चला आजचा vlog इथेच थांबवते, कसा वाटला ना नक्की कळवा कमेंटमध्ये. त्याचबरोबर आपल्या व्लॉगला तुमचं खूप सारं प्रेम देत चला, आणि माझा लुकसुद्धा कसा वाटला ना तो सुद्धा सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्याला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चलो बाय बाय.